नमस्कार, मी नम्रता Patil's Rasoi & Artsमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज आपण पाणीपुरीचं पाणी कसं बनवायचं ते पाहूया. पाणीपुरीची पुरी कशी बनवायची तो व्हिडिओ पण मी टाकलेला आहे, जर पाहिला नसेल तर पाहून घ्या. तर सगळ्यात आधी आपल्याला खजूर चिंचेचे पाणी बनवून घ्यायचं आहे. तर मी चिंच 10 मिनटं पाण्यामध्ये भिजत ठेवली, फ्रीजमध्ये होती त्याच्यामुळे भिजत ठेवायची, म्हणजे लवकर शिजते. आणि याच्यामध्ये 10 ते 12 खजूर टाकलेले आहेत, बिया काढून घ्यायच्या. याच्यात थोडंसं पाणी टाकायचं शिजण्यासाठी, झाकण ठेवायचं आणि 10 मिनटं लो फ्लेमवर आपल्याला ही चिंच शिजवून घ्यायची आहे. शिजल्यानंतर चांगली मऊ होते, त्याच्यानंतर याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि थोडंसं थंड झाल्यानंतर याला चांगलं गाळणीने गाळून घ्यायचं आहे. शिजवताना याच्यामध्येच गूळ घाला, मी नंतर घातलेला आहे. तर ह्या पद्धतीने आपल्याला गाळून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यातल्या ज्या शेरा असतात त्या निघून जातात सगळ्या. हे बघा, ह्या पद्धतीने आपल्याला गाळून घ्यायचं आहे गाळणीने. मी हा चोथा सगळा काढून टाकायचा आहे, म्हणजे तोंडात येत नाही. आता याच्यामध्ये टाकायचा आहे गूळ, अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे, गूळ मी कापून घेतलेला आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये टाकायचा आहे जिरा पावडर, ते 1 चमचा जिरा पावडर टाकलेला आहे. चवीनुसार याच्यात मीठ टाकायचं आहे. अर्धा चमचा याच्यामध्ये लाल मिरची पावडर टाकायची आहे. चांगलं मिक्स करायचं आहे आणि एक 2 ते 3 मिनटं आपल्याला गॅसवर थोडंसं शिजवून घ्यायचं आहे. शिजवल्याने काय होतं, हे चिंच खजूरचं पाणी ना 8 दिवस तरी टिकतं आणि दुसरं म्हणजे आपल्या घशाला पण त्रास होत नाही. डायरेक्ट जर चिंच तुम्ही टाकली ना पाण्यात भिजवून तर मग घसा पण धरतो. तर मी रगडा बनवणार आहे. तर सफेद वाटाणे मी रात्रभर गरम पाण्यात भिजत ठेवले. आता ते कुकरमध्ये टाकून घ्यायचे. 2 सोललेले बटाटे फोडे करून याच्यामध्ये टाकायचं आहे. हळद टाकायची पाव चमचा आणि वाटाण्यामध्ये बुडेल इतकंच पाणी टाकायचं, खूप जास्त पाणी टाकायचं नाही, नाहीतर मग वाटाणा अजिबात शिजत नाही. फक्त पाण्यामध्ये उडत राहील, कितीही शिट्या घेतल्या तरी वाटाणा शिजणार नाही. म्हणून पाणी जितकं वाटाणा बुडेल इतकंच पाणी टाकायचं, जास्त पाणी टाकायचं नाही आहे. आता 10 ते 12 शिट्या आपल्याला याच्या करून घ्यायचे, वाटाणा लवकर शिजत नाही म्हणून. तर एक 10 ते 12 शिट्या करून घेतल्या, थोडासा गॅस कमी जास्त करायचा आहे. आणि पाहू शकता एकदम असं मऊ वाटाणा आपला शिजलेला आहे. या पद्धतीने वाटाणा शिजवला ना तर चांगला शिजतो. आता याला ना गरम गरम असतानाच आपल्याला फोडून घ्यायचं आहे. पाणी आधी जर टाकलं तर परत फोडायला त्रास होईल. चवीनुसार याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि आता याच्यामध्ये पाणी टाकायचं आपल्याला किती पातळ ठेवायचं त्या हिशोबाने. म्हणजे ही सगळी तयारी करून ठेवायची, म्हणजे आपल्याला जेव्हा पाहिजे तेव्हा पाणीपुरी, रगडापुरी, शेवपुरी खाता येते.
आता दुसरं पाहूया चटणी. तर मी एकदम छोट्या छोट्या मिरच्या घेतल्यात, 5 मिरच्या घेतल्यात. जर मोठ्या मिरच्या असेल तर 2च घ्या. 1 इंच अद्रक घेतलेला आहे बारीक कापून. त्याच्यानंतर कोथिंबीर घेतलेली आहे. एक मूठभर पुदिना घेतला आहे, स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. जितका पुदिना असेल त्याच्या निम्मी आपल्याला कोथिंबीर घ्यायची आहे. आता याच्यात थंड पाणी किंवा बर्फ टाकायचा आहे, म्हणजे कलर जसाच्या तसा राहतो. आता 1 लिटर मी पाणी घेतले आणि त्याच्यामध्ये जी वाटलेली चटणी टाकून घेतली. व्हिडिओ मी चालू करायला विसरली. आता याच्यामध्ये टाकायचा आहे लिंबू, अर्धा लिंबू पिळायचा आहे 1 लिटरसाठी. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये टाकायचा आहे पाणीपुरीचा मसाला. तर 2 चमचे टाकायचा आहे. पाणीपुरीच्या मसाल्याच्या ऐवजी तुम्ही जलजिरा पावडर पण वापरू शकता इथे, त्याने पण टेस्ट येते पाणीपुरीसारखीच. तर 2 चमचे टाकलेला आहे. आता छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे पहिल्यांदा. त्याच्यानंतर याच्यामध्ये टाकायचं आहे खजूर चिंचेचं पाणी. तर टेस्ट करून टाकायचं आहे, याची चव आहे ना एकदम अशी चटपटीत लागली पाहिजे, त्या हिशोबाने टाकायचं आहे आपल्याला. आणि शेवटी नंतर आपल्याला मीठ टाकायचं आहे. मीठ पण टेस्ट करूनच टाकायचं आहे. पहिल्यांदा थोडं टाकायचं, टेस्ट करायची आणि मग नंतर दुसरं टाकायचं. त्याच्यानंतर हे चांगलं मिक्स करून गाळून घ्यायचं आहे, म्हणजे ज्याच्यातलं जिरं वगैरे आहे ना ते तोंडात येणार नाही. कधी कधी कोथिंबीर बारीक झालेली नसते, त्याच्या शेरा तोंडात येतील, त्यासाठी गाळून घ्यायचं आहे जाड गाळणीने. आता हे पाणी आपल्याला फ्रीजमध्ये थंड करण्यासाठी ठेवायचं आहे. तर जितकं मी 1 लिटरचं पाणीपुरीचं पाणी दाखवलेलं आहे ना, तर 5 ते 6 माणसं ह्याच्यात मनसोक्त पाणीपुरी खाऊ शकता. रगड्याच्या ऐवजी तुम्ही पुरीमध्ये उकडलेले मूग, बटाटा, चणे किंवा बुंदीसुद्धा भरू शकता. जे आपल्याकडे आहे ते भरून पाणीपुरीचा आस्वाद घ्या. आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.